नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता नाश्ता करायला बसलेले आहे. आईने मस्त गरम गरम उपमा बनवलेला आहे. आईसुद्धा बसलेली आहे, दोघी बसलोय नाश्ता करायला. जेव्हा मी कधी उपमा बनवते ना तेव्हा मला जास्त इच्छा नाही होत खायची, नॉर्मल खाते. आणि जेव्हा आईने केलं ना की जरा जास्त खायची इच्छा होते. म्हणजे दुसऱ्यांनी केलं ना ते आपल्याला चांगलं वाटतं, आपल्या हातचं आपल्याला चांगलं नाही वाटत, है ना?
दुसऱ्याने केलं पोटभर खातो आपण.
हम्म, आता आईने केलं तर दोन प्लेट मी खाईन, एवढा मला उपमा आवडतो. तर आता दोघी पण बसलोय नाश्त्याला. आणि इकडे आईने डायनिंग टेबलावर ठेवलंय नाचणी, ज्वारी, बाजरी.
हम्म.
तर हे उन्हात तापत ठेवेल आणि आता याचं पीठ करून आणशील ना, भाकरी करायची.
भाकरी करायची त्याची, मग ते आता वजनाला पण बरं कंट्रोलमध्ये राहतं ना हे.
हां
याची भाकरी खाली तर वजन अजिबात वाढत नाही.
हां, आणि आता थंडीमध्ये खातात ना.
हम्म. आणि ज्या नाचणीची भाकरी थंडीमध्ये चांगली असते, गरम असते ती, म्हणून नाचणीची आणले तर तापवलं का पीठ पण चांगलं टिकतं ना, खराब वगैरे होत नाही.
हम्म हम्म. तर आईने सगळं काढलं, तर तापत ठेवते उन्हामध्ये वरती जाऊन. आणि आता आम्ही दोघी बसलोय नाश्ता करायला. आणि मस्त आईने डायनिंग टेबलावर, ह्याला आमच्याकडे कोंबडा बोलतात, वेणीमध्ये वगैरे घाल, तर ते मस्त बागेमध्ये आलेलं तर आईने ठेवलं तर बरं वाटते बघायला.
वेणीमध्ये घालतात, गजऱ्यात वेणी घालतात.
असं मी गुलाबाची फुलं ठेवते.
कलर किती छान आला बघ.
हम्म, कलर छान आहे त्याचा, असा वेल्वेट टाईप सारखा वाटतोय.
हम्म.
तर चला नाश्ता करतो आम्ही. आईसाठी पप्पांनी बनवलेला आहे गजरा, तो पण असा सुईमध्ये होऊन बनवला, त्यांना नाही जमत. आईने सांगितलं माझ्यासाठी गजरा बनवा, त्यांनी फुलं आणली गार्डनमधून आणि ते दिलीत. तर पप्पांनी मस्त बनवलंय. प्रेम.
त्याने सांगितलं तुमच्या हाताचाच गजरा घालणार आहे मी.
<laughs> छान छान बनवलंय. आई घरी आली की आमच्याकडे रेसिपी बनतातच काही ना काही. तर प्रीत नाईटवरून येताना सकाळी त्यांनी खरवस बनवण्यासाठी दूध घेऊन आला होता. आम्हा दोघांना सुद्धा खरवस आवडतो. तर आता आई आलेली आहे, तर आईला सांगितलं की खरवस बनवून ठेव.
हे बघ,
तर आई सगळी तयारी करते. कारण का काही अशा गोष्टी आहेत ना मी बनवते पण एकदम अशा परफेक्ट माझ्या होत नाही, पण आईनी केलं ना की ते एकदम परफेक्ट होतात. तर त्याला सुद्धा आईच्या हातचं खरवस खूप जास्त आवडतं. तर येताना तो दूध घेऊन आला, तर आता आई बनवते. तर हे आहे ते दूध आणि कापावं लागेल.
गाठ सुटायची नाही.
आणि हे आपलं पिशवीतलं दूध त्याच्यामध्ये मिक्स करणार नाही, दोन दूध असं काहीतरी.
हा
आणि इथं गूळ घेतलेला आहे आणि हळद आणि केशर आहे तिकडे, वेलची टाकायची आणि मग ते ठेवायचं ना गॅसवर.
आणि वेलची टाकायची. हा, खाली पाणी ठेवायचं पहिलं, पाणी कडक ठेवायचं पहिलं, पाण्यामध्ये हा टोप ठेवायचा, नुसता नाही.
हां हम्म, त्याच्यावर ओके.
आणि मग गूळ टाकते आता. गूळ पहिलं साफ फोडून घेतला पाहिजे, दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं, नंतर गॅसवर ठेवायचा.
हम्म, त्याच्यामध्ये मिक्स करून.
पण पहिला तू पाणी उकळून त्याच्यात हा टोप ठेवायचा.
ओके, तर असं चालू आहे खरवस बनवण्याची प्रोसेस. मला या खरवसवरून आठवलं की आधी माझी मैत्रीण होती ना श्रुती, ती मला आई द्यायची ना दूध.
शेती त्यांच्याकडे भरपूर असायची.
श्रुतीकडे म्हणजे माझी फ्रेंड आहे ना, म्हणजे आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवली होती ना ती मैत्रीण, तिच्याकडे म्हशी होत्या. तर ती मला कधी त्यांच्याकडे बाळ झालं की ती मला दूध घेऊन यायची. शाळेमध्ये असलो किंवा कॉलेजमध्ये असलो तेव्हा सुद्धा ती चीक घेऊन यायची की मला खूप जास्त आवडायचं.
डब्यात भरून आणायची.
डब्यामध्ये भरून आणायची. आम्ही खूप खायचो त्यावेळेला. आता मला त्या चीक म्हणजे आमच्याकडे चीक बोलतात खरवसला, त्या खरवसवरून मला आठवण आली तिची की ती नेहमी आणायची मला, हे नाही.
हम्म.
आता गूळ पूर्ण आईने मिक्स केलेला आहे त्या दुधामध्ये.
हम्म.
तो दूध अर्धा पाव होता तो दूध ना, खरवसचा दूध पाव होता आणि त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा लिटर अशी टाकली.
पाव लिटर. पाव अर्धा पिशवी टाकली एवढं.
हा, आणि हा जाड दूध लागतं.
म्हशीची हो, पण गायची नाही. जाड दूध लागत,
आणि अजून दुसरं दूध ठेवलंय नेक्स्ट टाइमला करायला, म्हणजे दोन वेळा करणार आहोत आम्ही. तर आता गूळ मस्त आईने त्याच्यामध्ये विरघळून घेतलाय, खडे असतात म्हणून.
खडे असतात ना त्याच्यात,
आणि त्याच्यामध्ये थोडेसे केशरचे टाक केशर टाकते, वरती सुद्धा टाकतात पण मी असा आधी टाकते, म्हणजे त्याचा कलर सुद्धा येतो आणि त्याचा वास येतो मेन म्हणजे जेव्हा तो उकळतो त्यावेळेला.
छान लागत. हम्म.
तर असं आधीच केसर टाकते. आता त्याला उकळत ठेवल्यानंतर मस्त वास येतो केसरचा सुद्धा. आणि हे टाकणार आहेस तू
हा, हळद टाकली, जायफळ, वेलची टाकायची थोडी,
हळद आणि नाही हे आपलं जाय वेलची टाकायची, मला शब्दच आठवत, वेलची टाक म्हणजे वास मस्त येतात की खरवस रेडी होईल आपला.
वेलची थोडीशी टाकायची, जायफळ झालं. हा चला ठेव, पाणी काढलं तो.
हा पाणी काढला, हे पाणी ठेवला होता गॅसवर, पाणी मस्त उकळलेलं आहे. खाली अशी जाळी टाकले आणि आई आता इथे काय टाकतेस?
हे जायफळ आहे, वेलची टाकली थोडी, थोडं जायफळ टाक.
जायफळ टाकते. हम्म आईची पद्धत एक नंबर आहे, ती सगळ्या गोष्टी टाकते. मी मी काय करते, एखाद गोष्ट नसली तरी चालते, पण नाही, आई सगळ्या गोष्टी टाकते तर त्या पदार्थाला चव लागते, असं आईचं म्हणणं आहे.
जायफळ
तर आई करते. आहा, बाहेरूनच ते एक नंबर वाटते. आता हे ह्याच्यामध्ये दहा पंधरा मिनिट ठेवणार नाही.
हा वीस मिनिटं तरी लागतील याला.
हम्म हम्म सावकाश टाक, गरम आहे, सावकाश हात बघ.
ते कडलं पाणी ना, त्याच्यात त्याच्यात टोप ठेवायचं. झाला बरोबर बसला.
ओके, ती नाही ते ठेव, काचेचं कुठं आहे ते ठेव, म्हणजे तुला दिसेल.
आणि याच्यात झाकण ठेवायचं. काच
मग आपलं चीक रेडी होणार. आम्ही टोपामध्येच बनवतो असं.
काही जण कुकरला पण होतं ते, कुकरला पण छान होतं.
हा कुकरला पण लावतात.
आता कुकर हा
हम्म आता हे असं दिसेल ना आपल्याला होतंय ते. Okay,
A few moments later.
आणि वीस मिनिटं झालेली आहे, तर आपण आता चेक करूया झाले की नाही. काढ सावकाश, गरम असेल. वा वा, कलर एक नंबर आलेला आहे. हळद टाकले ना की एक नंबर कलर येतो आणि केशरचा पण कलर येतोय, पण थोडं अजून आपल्याला मधीत व्हायचं आहे, पाणी आहे अजून.
पाणी आहे मध्ये, अजून थोडं सुकायला पाहिजे. पाणी आहे इकडे पण, पाणी भरपूर आहे ना इथे, पाणी उकळत ठेवले ना.
हम्म खाली पण पाणी आहे ना. ओके बघ अजून पाणी आहे, म्हणजे अजून सुकायला हवंय.
हा सुकायला सुका.
झाकण ठेव.
हा होईल.
चेक करत राहायचं झालंय की नाही. वीस पंचवीस मिनिटं जास्त जातातच.
जाताच बारीक ठेवला ना.
हम्म, गॅस स्लो आहे एकदम. इकडे जेवण सुद्धा चालू आहे आमचं. आणि आता आई घरी आलेली आहे, तर आई जेव्हा घरी येते तेव्हा मुलीला खूप जास्त आनंद होतो. मला किंवा प्रत्येक मुलीला खूप आनंद होतो आई घरी आल्यानंतर, कारण की सगळ्या गोष्टी आपल्याला आयत्या मिळतात. आपल्याला घरी काय जास्त काही करावं लागत नाही. जेवणसुद्धा ती स्वतः आपल्याला बनवून देते. परत आपल्याला आवडीच्या गोष्टीसुद्धा आपल्याला बनवून देते. आणि आता आम्ही दोघं इकडे नवीन घरीमध्ये दोघंच जण राहतो, त्यामुळे नवरा बायकोच असतो. मग आई पप्पा आल्या तर जरा जरा घर जरा भरल्यासारखं वाटतं जरा, तर बरं वाटतं मला सुद्धा आई आल्यानंतर. तर आता नवऱ्याची नाईट शिफ्ट चालू आहे म्हणून आई पप्पा थोडे दिवस आलेले आहेत. नाईट शिफ्ट झाले की परत घरी जाईल आई. तर जेव्हा कधी प्रीतची नाईट शिफ्ट असते की तेव्हा आई घरी येते, तेव्हा बरं बरं वाटतं, दोघंसुद्धा असतात. आणि आई आली की माझी मजा असते. जेवणसुद्धा मी करत नाही, सगळं आई पप्पा दोघंच करत असतात. प्लस नवरा सकाळी कामावरून आल्यानंतर पहिले त्याला भाकरी लागते, अंगा काही खाल्यानंतर तो झोपतो. मग सकाळचा नाश्तासुद्धा मी करत नाही, आईच सगळं बनवते. सकाळी लवकर उठते, त्याला भाकरी दे आणि मग माझे मिस्टर झोपतात, म्हणजे प्रीत लवकरच झोपतो. तर असं आहे. नाहीतर आई नसली की मला सकाळी लवकर उठून त्याला पहिले नाश्ता द्यावा लागतो. मग तो रात्री नाईट शिफ्ट करून आल्यानंतर पहिले काही त्याला द्यावं लागतं, मग भूक लागली असते त्याला, मग तो झोपतो. तर असं आहे. तर तर या मंडळी जेवायला, जेवण रेडी आहे. कारण का आज आहे आंबाड सुकटीचं कालवण, त्याच्यामध्ये तोंडली टाकलेली आहे, म्हणजे कोलबी आहे एक प्रकारे. आमच्याकडे आंबाड सुकट बोलतो किंवा मोठी सुकट बोलतो. आणि चपाती केलेली आहे आणि अंडसुद्धा फ्राय केलेले आहे. आणि आमच्या शेटची मॉर्निंग झालेली आहे. Good morning.
Good morning.
आई वाढते, आता आम्ही बसतो जेवायला.
जेवायला या.
ओके, सुरू करो.
सुरू कर.
A few moments later.
आणि आपला खरवस रेडी आहे, एक नंबर दिसतोय, पण तो चिकटलाय टोपाला. आता आमच्या प्रीत साहेबांना सांगितले
मिस्टरांना
अहो
काढायला.
अहो.
अहो, ओ my God, अहो.
का हो?
<laughs> हा, तो निघेल बघ.
तसंच सोड मग निघल बघ.
माझ्यासाठी केले आईने.
आता आई तुझी लाडकी,
झाला तुझ्यासाठी नाही, जावयासाठी बघ.
मी तुझा लाडका.
<laughs> हळूहळू खाणार तर एकदम तोंडामध्ये बारीक करून बघ कसा काढतोय.
नाही तसंच काढायचं, अख्खा तुला फोटो काढायचा आहे ना म्हणून.
हम्म, बघूयात तर कसा निघतोय तो. कसा टाकशील?
ओके.
एक काम कर, ही प्लेट पण पाणी आहे त्याच्यामध्ये, मग दुधामध्ये पाणी होता,
असू दे, नाही बरोबर निघल त्याच्याकडे ताट.
असं टाक. मे बी मला नाही माहिती कसा काढणार दिसते.
मे बी आणि मेजी बेबी.
पाणी सांडलं ना? हां, खाली पडलं तरी चालेल. ओके, असं कटिंग केलं तरी चाललं असतं, पण मला अख्खाच पाहिजे. हा हा हा, okay, thank you. Cake ready झालेला आहे. <laughs> आता त्याला कट करायला पण इझी पडेल ना म्हणून. ए थांब रे, मला हॅपी बर्थडे करू दे. आणि आमचं खरवस रेडी आहे. आता प्रीत पीसेस करतोय की आम्ही आता खाणार. मस्त केक सारखाच दिसतोय आणि जाडसर झाला एकदम.
टोप गरम आहे ते.
हा, जाडसर झालाय पण मस्त. हे नाही, घट्ट घट्ट झालाय.
हम्म.
बनवलंय कोणी? मी.
हा, ते दिसलं झोपेमध्ये बनवलं वाटतं.
हा मग आयडिया आयडिया द्यायला मी आलेलो.
मी बनवलं मी. ओके बाबा, दूध तुम्हीच आणलंयस.
ते दूध आता तो आणला कोणीतरी.
ओके, बघू ना घडी कशी, म्हणजे वडी त्याची.
थांब थांब, घाई करू नका, घाई करू नका.
ओ my God, perfect जाड झालेला आहे.
Juicy.
Juicy, oh my God. तर या खरवस खायला.
बच गया वो, अभी उलटा होने
आता पडला असता. तर या खरवस खायला, जावयासाठी स्पेशल. जावयाची इच्छा होती की त्याला खरवस खायचा आहे, <laughs> तर मी पण खाते आता. आणि आई, तू काय करतेस आता?
ती आळशी भाजते.
त्यातला तुम्ही लिंब लावलंयस, हळद आणि मीठ.
आळशी शंभर ग्राम घेतली आणि एक लिंब अख्खं घेतलं मोठं, त्यात हळद टाकली, मीठ टाकलं.
हा हा, ओके. ते असं खायला बरं,
हा, आणि भाजून ठेवते डब्यामध्ये भरून.
ते कडक होईल ना मग नंतर आई?
हा, कडक आता.
आणि मग हे खायला बरे, बडी सोपच्या बदली हे सुद्धा खाऊ शकतात.
हम्म.
तर ते चालू आहे इकडे, आम्ही खरवस खातोय. तर मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.